नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजेच मेष राशीच्या ऑगस्ट 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत सगळ्याच लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधील कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा महादशा सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे बिलकुल विसरून चालणार नाही आणि हे आपण नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगत असतो. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसार आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणे जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ आणि आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह गुरु या दोन ग्रहांची युती होणार आहे कुंडलीच्या दुसऱ्या घरात धनस्थानात 26 ऑगस्टपर्यंत. त्यामुळे आपल्या आर्थिक गुणवत्तेमध्ये भर पडताना दिसून येईल, आपला आर्थिक स्रोत वाढताना दिसतील, आर्थिक उत्पन्नाचे विविध पर्याय आणि माध्यमं आपल्या समोर येतील. आणि म्हणूनच आपल्या जुन्या गुंतवणुकीवर सुद्धा लक्ष ठेवा, ज्यामध्ये आपल्याला लाभ मिळत असेल, प्रॉफिट बुकिंग करता येत असेल तर ते अवश्य लाभ पदरात पाडा, प्रॉफिट बुक करा. शिवाय याला भाग्याची साथ मिळत राहील, म्हणजेच आपली मेहनत, आपले कष्ट जे आपण आपल्या आर्थिक सुबत्तेसाठी घेणार आहात ते वाया जाणार नाहीत. त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला या काळामध्ये मिळताना दिसेल. आणि म्हणूनच ज्यांचे पैसे उधारी आणि उसनवारीमध्ये आपल्या राशीच्या मंडळींचे अडकले आहेत त्यांनी अवश्य या काळामध्ये त्यांच्या वसुलीसाठी प्रयत्नशील या काळात राहायला हरकत नाही. मात्र कुंडलीमधल्या या दुसऱ्या घराला मारक स्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्यामुळे या काळामध्ये आपल्याला जरा अधिकची मेहनत, अधिकचे कष्ट मात्र घ्यावे लागतील हे विसरून चालणार नाही. आपल्या व्यक्तिमत्वावरती या काळात आपल्याला जरा अधिक लक्ष द्यायचं आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, थोडा संयम आणि स्वभावातला धीर गंभीरपणा अवश्य वाढवायचा आहे. आणि आपल्या स्पष्ट आणि रोखठोक बोलण्यावर सुद्धा थोडं लक्ष आणि संयम ठेवायचं, कारण दुसऱ्या घरामधील मंगळ ग्रह खरं आणि स्पष्ट बोलायला लावतो. काही ठिकाणी हे उत्तम समजलं जातं तर काही ठिकाणी त्यामुळे समोरची मंडळी मात्र दुखावली जातात. हा बॅलन्स आपल्याला या महिन्यात सांभाळायचा आहे. तसेच या महिन्यामध्ये आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या गुंतवणुकीचा निर्णय घेतेवेळी पूर्ण सावधानता, योग्य व्यक्तींचा सल्ला घ्यायला बिलकुल विसरू नका.
घाईमध्ये आणि लोभाला बळी पडून आर्थिक निर्णय घेणार असाल तर कृपया सावधानता बाळगा, निर्णय तसे घेऊ नका. मंगळ ग्रह या महिन्यामध्ये जागेच्या गुंतवणुकीसाठी आपल्या मंडळींना अतिशय उत्तम साथ देताना दिसतो आहे. जी मंडळी जागेच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये कार्यरत आहे त्यांनी अवश्य आपल्या वाढलेल्या कामाकडे लक्ष द्यावं. तर ज्यांना यामध्ये काम वाढवायचं आहे जागेच्या खरेदी विक्रीमध्ये त्यांनी सुद्धा आपला संपर्क अभियान या काळामध्ये वाढवा, कारण शेवटच्या आठवड्यामध्ये हाच मंगळ ग्रह आपल्या पराक्रम स्थानामध्ये गोचर भ्रमण करणार आहे. तसेच जी मंडळी अग्नी, वाहन, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, ऑटोमोबाईल, इंजिनिअरिंग अशा क्षेत्राशी निगडीत काम कार्यरत आहेत, काम करतायत, व्यवसाय करत आहेत, त्यांनी आपल्या कार्याच्या विस्ताराकडे लक्ष द्यायला सुद्धा उत्तम संधी मिळणार आहे, अवश्य घ्या. यामध्ये काही धाडसी निर्णय घ्यायचे असल्यास मात्र अवश्य 26 ऑगस्ट नंतर आपण निर्णय घेऊ शकता. मात्र हा पराक्रम स्थानामध्ये येणारा मंगळ ग्रह आपल्या भावंडांशी मात्र जरा जुळवून घ्या असं सांगतो आहे. काही जुने वाद आपल्या भावंडांमध्ये असतील तर थोडे सामंजस्याने ते सोडवा. रविग्रह या महिन्यात 16 ऑगस्टपर्यंत कर्क राशीमधून सुखस्थानातून चतुर्थ स्थानातून आणि त्यानंतर सिंह राशीमधून पंचम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे काही सरकारी आर्थिक फायद्याच्या योजनांचा लाभ आपल्या कार्यक्षेत्रामध्ये घ्यायचा असल्यास अवश्य त्याकडे पूर्ण लक्ष द्या, लाभाची संधी आहे. ज्यांचा व्यवसाय सरकारी कामाशी संबंधित आहे त्यांनी अवश्य सरकारी टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायला हरकत नाही, तसं प्लॅनिंग अवश्य करून ठेवा. हा रवी ग्रहाचा लाभ स्थानातील शनी ग्रहाबरोबर समसप्तक योग होत आहे, त्यामुळे आपले नातेसंबंध, प्रेमसंबंध यामध्ये काही इगो प्रॉब्लेम निर्माण करण्याची शक्यता वाढवत आहे. अवश्य त्याकडे लक्ष द्या आणि नातेसंबंध सांभाळा. आपल्या राशीच्या पालकवर्गाने आपल्या मुलांच्या प्रगतीचा विचार या काळामध्ये प्रामुख्याने करणं अपेक्षित आहे, त्यामुळे जरा जास्त लक्ष द्या. तर ज्या महिला गर्भावस्थेत आहेत त्यांनी या काळामध्ये आपल्या धावपळीवर, कामातल्या दगदगीवरती लक्ष द्या. आपल्या आणि आपल्या बाळाच्या आरोग्याची काळजी घ्या. पंचम स्थानातील हे रविग्रहाचं भ्रमण विद्यार्थ्यांना अनुकूल आणि शुभ राहील, मात्र अति आत्मविश्वास मात्र टाळायचा आहे. जे विद्यार्थी मेडिकल, इंजिनिअरिंग या क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांनी या काळामध्ये आपल्या अभ्यासावर पूर्ण लक्ष द्यायचं आहे, बिलकुल हलगर्जीपणा करायचा नाही. बुधग्रहाच्या या महिन्यातील गोचर भ्रमण राहत्या जागेच्या व्यवहारासाठी उत्तम राहणार आहे. नवीन घराच्या शोधात असाल तर अवश्य आपले प्रयत्न जोरकस वाढवा. चांगली आणि मनासारखी जागा मिळायला, घर मिळायला मदत होईल. सरकारी कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी धावपळ करत असल्यास काम होण्याची शक्यता या महिन्यात वाढताना दिसते आहे. अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने अर्धवट सोडू नका, पूर्णत्वाला जाईपर्यंत अवश्य रेटून न्या. या महिन्यामध्ये वक्री झालेला शनी काय लाभ देणार आहे, काय काळजी घ्यायला सांगत आहे याचा व्हिडिओ अवश्य पहा. त्याची लिंक आपण खाली दिलेली आहे, कारण हा शनी 138 दिवसांसाठी वक्री झालेला आहे.
त्याची माहिती घ्या. या महिन्यामध्ये वक्री झालेला शनी आणि बुध रवी यांचं गोचर भ्रमण ज्यांना नोकरीत बदल करायचा आहे, ज्यांना नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायचा आहे, यांना फार काळजीपूर्वक राहायला सांगतो आहे. आपल्या नवीन नोकरीसाठी इंटरव्ह्यू घ्यायचे आहेत, द्यायचे आहेत, त्याची पूर्ण तयारी करून द्या. शुक्र आणि बुध ग्रहाची 22 ऑगस्टपर्यंत पंचम स्थानामध्ये होणारी शुभयुती व्यावसायिक मंडळींना लाभ मिळवून देणारी राहील. व्यावसायिक प्रगती, डेव्हलपमेंटसाठी ही वेळ उत्तम राहणार आहे. काही बदल करायचे असतील व्यवसायामध्ये अवश्य करू शकता, अर्थात अभ्यास करून. उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी वेळ अनुकूल आहे, अवश्य कामाला लागा. तर ज्यांना नवीन भांडवल गुंतवणूक करायचं आहे, नवीन बँक लोन घ्यायचं आहे व्यवसायाच्या वाढीसाठी, अवश्य त्या दृष्टीने प्रयत्न वाढवा करू शकता. विशेष करून ज्यांचा व्यवसाय हा लक्झरी वस्तू, महागडे वस्त्र, स्त्रियांची वस्त्र, आभूषणं, महागडं फर्निचर, धार्मिक वस्तू, भांडी, हॉटेल, किराणा दुकान, अन्नधान्याचं वितरण, सोनं, चांदी या संबंधित आहे, त्यांच्यासाठी अतिउत्तम कालखंड राहणार आहे. शुक्र ग्रहाची साथ उत्तम असल्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद, भरभराट होण्यासाठी हा काळ अनुकूलता वाढवतो आहे. आपल्या जोडीदाराच्या कार्यामध्ये सुद्धा आर्थिक सुबत्ता देणारा हा अतिशय सुंदर ग्रहयोग आहे. ज्यांना भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल दाखवत आहे. तर विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा हा महिना आपल्या बाजूने साथ देणारा राहील आपल्या आवडत्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. मात्र बुध शुक्र या ग्रहांची या महिन्यामध्ये होणारी युती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्समध्ये मात्र सांभाळा, हा सल्ला मात्र जाणीवपूर्वक देतो आहे. अवश्य सांभाळा, कारण सुरुवातीला या गोष्टीमध्ये आनंद जरी देणारा हा संबंध नंतर मात्र आपल्या नाशाला कारणीभूत ठरतो हे विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच याला ज्योतिषशास्त्रामध्ये लज्जित दोष म्हणून ओळखलं जातं. आरोग्याचा विचार करता शरीरातील कफजन्य आजारांवरती आपल्याला जरा जास्त लक्ष ठेवायचं आहे. लिक्विड इन्फेक्शनपासून सांभाळा. शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांची साथ याही महिन्यामध्ये आपल्याला उत्तम असल्यामुळे बऱ्याच दिवसापासून सुरू असलेली कोर्ट कचेरीच्या कामातल्या अडचणी या काळामध्ये कमी होताना दिसतील. गेल्या महिन्यात जर तसा अनुभव नसेल तर यावेळी आवश्यक काळजी घ्या. काही चांगले लाभाचे निर्णय या काळात आपल्या बाजूने लागताना दिसतील. तर स्वतःबरोबर आपल्या कुटुंबाचीही आर्थिक लाभ होणारे प्रसंग या काळात निर्माण होताना दिसत आहेत. हा कालखंड आपल्याला पारंपरिक कौटुंबिक व्यवसायात पदार्पण करण्यासाठी सुद्धा अनुकूल असणार आहे, अवश्य विचार करू शकता. मंगळ ग्रहाची याही महिन्यातली उत्तम साथ उत्तम राहत असल्यामुळे जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, engineering, IT, computer science, machinery, automobile, electricity, electronic अशा क्षेत्राशी संबंधित कार्यरत आहेत, कार्यामध्ये आहेत, त्यांना विशेष लाभ मिळवून द्यायला शुभ राहील.
तसेच आपल्या कामाच्या ठिकाणी काही तंत्रज्ञान आणण्याचा सुद्धा विचार करत असाल तर हा महिना अनुकूल आहे. आधुनिक टेक्नॉलॉजी अवश्य वापरा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला परिपूर्ण यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजेच ज्योतिषशास्त्र कसं करतं मदत या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, नक्की कुठे आहे यश आणि कोणतं आहे उच्च शिक्षण उत्तम, अवश्य त्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपचा मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट नेहमीप्रमाणे बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटचा विचार करता या महिन्यात engineering, electronic, finance, banking, power हे सेक्टर अतिशय उत्तम फायदा देणारे राहतील. तर ज्यांना इंट्राडे ट्रेडिंग करायचं आहे किंवा करत आहे त्यांच्यासाठी हा महिना संपूर्ण उत्तम आहे. फक्त उतावळेपणा मात्र टाळायचा आहे. शांतपणे विचार करून आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे. तर मंडळी, ही होती आपल्या ग्रहांच्या महत्त्वाच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यामध्ये 30 ते 31 दिवसामध्ये सगळ्या 12 घरातून आणि 12 राशींमधून होत असतं. असं हे गोचर भ्रमण चंद्राचं जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या निर्णयाची या कालखंडात. आणि असं हे चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीसाठी या महिन्यात 6वं, 8वं, 12वं राहणार आहे. ते म्हणजे 8, 9, 10, 13, 14, 22, 23 ऑगस्ट या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय, सावधानता ठेवा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या, मानसिक शांतता बिलकुल ढळून देऊ नका या कालखंडात. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीला 1 ते 7, 11, 12, 15 ते 21, 24 ते 31 या तारखांमध्ये अत्यंत शुभ घरातून राहणार आहे. त्यामुळे महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी, महत्त्वाचे निर्णय या कालखंडात अवश्य घ्यायला हरकत नाही. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक मुद्दामून खाली दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी सूर्याचा जो मंत्र आहे ओम आदित्याय नमः, एक माळ अवश्य पठण करा सकाळच्या वेळेला. तर संकष्टनाशन गणपती स्तोत्राचे 3 पाठ या महिन्यामध्ये अवश्य सुरू ठेवा. तर ही होती मंडळी आपल्या मंगळ ग्रहाच्या मेष राशीची ऑगस्ट महिन्याची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवर व्हॉट्सअप करून आपण पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. आणि याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा आहे हा मेष राशीसाठीचा ऑगस्ट महिना. पुढच्या भागामध्ये आपण वृषभ राशीची माहिती घेणार आहोत, ती सुद्धा अवश्य घ्या. तोपर्यंत आपल्याला हा महिना सुखाचा, समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.